दलित पॅंथर एक विद्रोही विचारधारा. दलित पॅन्थरचा हा वणवा सबंध महाराष्ट्रात धगधगत होता. मग विद्रोहाच्या आगीपासून ठाणे जिल्हा कसा अलिप्त राहील? ही बंडखोर विचारधारा ठाण्यातही दलित पॅन्थरच्या माध्यमातून तरुणांमध्ये वणव्यासारखी पसरली. इलिया पेरुमलचा अहवाल, ढालेंचे विस्तवी लेख, ढसाळांची शिवराळ कविता आणि भाषणं यांनी ठाणे जिल्ह्यातील आंबेडकरी भीमसैनिक पेटून उठला होता. आता संविधानिक आंबेडकरी लढ्याला प्रतिकाराचं बळ मिळत होतं. ढसाळ, ढाले, जवी पवार, अर्जुन डांगळे, भाई संगारे, अविनाश महातेकर, उमाकांत रणधीर, दया पवार, बाबूराव बागुल, रामदास आठवले यांच्यासारखे दलित साहित्यिक आणि नेत्यांच्या व्याख्यानांनी, जहाल सभा, भाषणं, गावगुंडांवर तुटून पडण्याची प्रक्रिया याने ठाणे जिल्हा भारावून निघाला होता. दलित पॅन्थरने कल्याण, डोंबिवली, बदलापूर, उल्हासनगर ते पालघर, शहापूर, वाडा, मोखाडा, कसाऱ्यापर्यंतच्या 80 पॅन्थरच्या शाखांमधून आंबेडकरी समाजात स्फुल्लिंग चेतवलं होतं. भाई संघारे आणि महातेकरांसारख्या आक्रमक नेतृत्वाखाली या ठाणे जिल्ह्यात दलित पॅन्थरची कमान सांभाळली ती सुरेश सावंत सारख्या अभ्यासू, तितक्याच लढाऊ तरुणाने. एक बुद्धिजीवी धडधाकट युवकांची फळी या निमित्तानं पुढं आली, जी सामाजिक न्यायासाठी अंगावर जातीवाद्यांचे दगडगोटे, लाठ्या काठ्या, चाकूचे वार, पोलिसांची मार, फौजदारी खटले, तुरुंगवास सगळं सगळं हसत हसत झेलायला तयार होती, ज्यात शेकडो महिला रणरागिणी देखील होत्या. SB Waghmare हे पॅन्थर आणि ठाणे जिल्ह्याचे दुवा बनले. आंबेडकरी विचारांनी भारावलेले ठाण्याचे पहिले अध्यक्ष प्रल्हाद साधू रोकडे तथा अण्णासाहेब रोकडे, प्राचार्य रमेश जाधव, प्राध्यापक एकनाथ जाधव, NS Adhav, BB More, Anand S Matthew, Shyam Gaikwad, SB Amin, प्राध्यापक विठ्ठल शिंदे हे पायात वारं घेऊन जिल्हाभर दलितांवरील अन्यायाविरोधात लढत होते. भिवंडीचे सुरेश जाधव, वसंत कांबळे, काळूराम जाधव, यशवंत गायकवाड, भगवान शेलार, राजाभाऊ गायकवाड, भगवान भोईर, बाळ भोईर, दिवंगत मिलिंद रणदिवे, सीता सावंत, पॅन्थर सीताराम गायकवाड, जयंत सोनवणे, राजू रणदिवे, अरुण कांबळे, अरुण पाठारे, अशोक बहिरव, बाळ भालेराव, लक्ष्मण गांगुर्डे, हरीश दोंदे, विश्वनाथ जाधव, दासू ठोंबे, शिवराम मोहिते, भगवान गाडे, दत्तू जाधव, मारुती जाधव, विजय भालेराव, अशोक बच्छाव, ल. र. काकळीस, बाळाराम जाधव, महादेव सोनवणे, मोहन जाधव, भीमराव डोळस, महादेव रायबोले यांच्यासारखे ठाणे जिल्ह्यात असे हजारो ज्ञात अज्ञात पॅन्थर्स या जाती अंताच्या लढाईत तळहातावर स्वतःचे प्राण घेऊन उतरले होते. कल्याणच्या शिवाजी चौकातील दंगल, फुटीर रिपब्लिकन नेते रासू गवईंची उल्हासनगरातील दोनदा सभा उधळणं, नामांतराच्या उठावात कित्येकदा जीव जाईपर्यंत पोलिसांचा मार खाणं, तुरुंगवास भोगणं, पोलीस स्टेशन, तहसीलदार, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेणं, एवढंच नव्हे तर बळजबरीनं दलित पॅन्थरची बरखास्ती करणाऱ्या दस्तूर खुद्द राजा ढाल्यांचं भाषण रोखण्याची धमक देखील या ठाण्याच्याच पॅन्थरमध्ये होती. दलित पॅन्थरने ठाणे जिल्ह्याला समाज परिवर्तनासोबत राजकीय ताकदही दिली. सुलोचना नगराळे व अण्णा रोकडे हे कल्याणला दोन पहिले नगरसेवक दिले. ठाणे जिल्ह्यातील पॅन्थर्स हे महाराष्ट्रात कुठेही दलितांवर अन्याय झाला तरी झडप घालायला तयार असायचे. यात वैऱ्याशी दोन हात करताना ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगरच्या कौशलनगर येथे राहणारा 18 जानेवारी 1976ला पहिला पॅन्थर मुथ्थू शहीद झाला. पुढे देवराम लिहितकर, बाबा मोरे, करोतिया, अशोक गायकवाड, नरेश गायकवाड असे अनेक पॅन्थर्स धारातीर्थी पडले. दलित पॅन्थरची स्थापना ते बरखास्तीनंतरही अनेक वर्ष दलित पॅन्थरला सांभाळायचं, वाढवायचं काम या ठाणे जिल्ह्याने केलंय. त्यामुळे दलित पॅन्थर आणि ठाणे जिल्हा हे समीकरण वेगळं करता येणार नाही. आपल्या शरीरावर लढण्यादरम्यान झालेल्या अनेक जखमा परमवीर चक्राप्रमाणे आपल्या अंगावर मिरवणारे पॅन्थर्स आजही या सभागृहात उपस्थित आहेत. जोपर्यंत त्यांच्या या शौर्यगाथा अनेक पिढ्यांपर्यंत हस्तांतरित होतील, तोपर्यंत नवीन पिढीला लढण्याचं, जगण्याचं बळ मिळत राहील व आंबेडकरी चळवळ जिवंत राहील. आणि इथल्या इतिहासालाही म्हणावंच लागेल की पॅन्थर अभी भी जिंदा है.